नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
संसदेतील विरोधी पक्षनेता आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. तरी राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तात्काळ रहित करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा या मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. हे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी स्वीकारले.
आज आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये परवाच्या लोकसभेच्या कामकाजामध्ये राहुल गांधींनी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये जे खोटं वक्तव्य केलेलं आहे, ते हिंदू धर्माच्या विरुद्ध बोललेलं आहे, ते संपूर्ण देशभरातल्या हिंदू लोकांच्या खूप मनस्वी लागलेलं आहे. हे असे हिंदुत्व विरोधी सातत्यानं ते बोलत असतात, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं जे लोकसभेचं सदस्यत्व आहे ते सदस्यत्व रद्द झालं पाहिजे, असे आम्ही या सर्व हिंदुत्वाच्या हिंदू बांधवाच्या वतीनं आम्ही विनंती करत आहोत.
या प्रसंगी भाजपचे माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, हिंदुत्वनिष्ठ किशोर पुकाळे, राजेंद्र पलनाटी, लक्ष्मीनारायण बामणला, कर सल्लागार गणेश वास्ते, हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिसे आदी उपस्थित होते. समाजामध्ये द्वेष निर्माण करणाऱ्यांवर निवडणूक लढवण्यासाठी कायमस्वरूपी बंदी घातली पाहिजे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.